Hello guys, welcome back to my channel. तुम्ही खरंच खूप छान सपोर्ट करत आहात या चॅनलला, असंच सपोर्ट करत राहा. तुमचे बरेचसे कन्सेप्ट आपण इथं क्लिअर करत राहूयात. हा चॅनल खास इंग्लिश लँग्वेज डेव्हलपमेंटसाठी आपण केलेला आहे, ज्याच्यामध्ये स्पोकन इंग्लिश असेल, ग्रामर असेल, या सगळ्या गोष्टी आपण करतोय. आता सध्या आपली डिग्रीची लेक्चर सिरीज सुरू आहे आणि त्या लेक्चर सिरीजमध्ये तुमच्या सगळ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करते. आपली लेक्चर सिरीजमध्ये आपण कालच्या टॉपिकमध्ये बघितलं होतं बघा, पॉझिटिव्हचं comparative कसं करायचं. आता हे जे पॉझिटिव्हचं comparative शिकत होतो त्याच्यामध्ये तुम्हाला बरेचसे रूल्स सांगितले, कशा पद्धतीने करायचं हेही तुम्हाला सांगितलेलं आहे. आज आता आपण त्याच्याबरोबर अपोजिट जाणार आहोत, ते म्हणजे कम्पॅरेटिव्हचं positive कसं करायचं हे आपण आज बघणार आहोत. बघा, कम्पॅरेटिव्हचं positive करायचं कसं किंवा त्याच्यामध्ये काय नियम आहेत हे थोडंसं आपण समजून घेऊयात. फॉर एक्झाम्पल, सपोज मी एक एक्झाम्पल घेतलं बघा, Ram is taller than Shyam. Okay, हे एक एक्झाम्पल आहे. आता सगळ्यात अगोदर आपल्याला हे ओळखता आलं पाहिजे की हे comparative आहे का positive आहे. आणि मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की comparative degree म्हणजे ई आर दॅन, म्हणजेच याचं comparative फॉर्म आणि त्याच्याबरोबर हे दॅन तुम्हाला बघायला मिळणार म्हणजे मिळणार. आणि जर तिथं दॅन असेल तर शंभर टक्के ती डिग्री कोणती असणार आहे, comparative degree असणार आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आपल्याला शोधायची आहे म्हणजे कंपॅरिझन नक्की कोणाकोणामध्ये आहे. बघा, कंपॅरिझन करणारा पहिला घटक आहे राम आणि दुसरा घटक आहे श्याम. सो या दोन घटकामध्ये हे कंपॅरिझन आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काय बघायचं आहे बघा, जेव्हा तुम्ही comparative आता positive करणार आहात तेव्हा जसं काल तुम्ही केलात की positive मधनं comparative मध्ये येत असताना दुसरा घटक पहिल्यांदा घेतला, तसंच इथं सुद्धा करायचंय तुम्हाला. इथं पहि-, दुसरा जो घटक आहे श्याम, हे आपण पहिल्यांदा घेणार, त्यानंतर हे इज आहे असं. आता बघा, positive मध्ये जेव्हा तिथं ॲज ॲज असतं आणि आपल्याला comparative करायचं असतं तेव्हा आपण पॉझिटिव्हचे आयडेंटिफिकेशन मार्क त्यातनं काढून टाकतो. तसंच सेम याच्यामध्ये जे कम्पॅरेटिव्हचे आयडेंटिफिकेशन मार्क आहेत ते तुम्हाला काढून टाकावे लागतील जेव्हा तुम्ही पॉझिटिव्हमध्ये येणार असाल. मग दॅन काढून टाकलं, ई आर काढून टाकलं. हे ई आर काढून टाकलं म्हणजे काय केलं तर त्या ऍडजेक्टिव्हचा जो comparative फॉर्म होता तिथून तुम्ही positive फॉर्ममध्ये आलात. मग ठीक आहे, आता तुम्ही आला positive फॉर्म तुम्हाला मिळाला, तो तुम्ही लिहिला श्याम is tall. पण आपलं positive degree मधला आयडेंटिफिकेशन मार्क काय आहे तर त्या ऍडजेक्टिव्हच्या अगोदरही ॲज पाहिजे आणि नंतरही ॲज पाहिजे. So Shyam is as tall as, आणि आता पहिला घटक शेवटी लिहिला. आता या पद्धतीने केलं, पण जर अर्थ बघितला तर परत अर्थ आपला चुकतोय. काय अर्थ होतोय बघा, याच्यामध्ये दिलंय Ram is taller than Shyam, म्हणजे राम हा मोठा आहे, उंच आहे, बरोबर. पण इथं काय होतंय, Shyam is as tall as Ram, म्हणजे दोघेही इक्वल आहेत, म्हणजे आपला अर्थ चुकतोय, म्हणजे काहीतरी चुकतंय. तर जेव्हा comparative degree मध्ये नॉट नसतं तेव्हा positive मध्ये आपल्याला घ्यावं लागतं, आणि जर comparative मध्ये असेल तर ते positive मध्ये काढून टाकावं लागतं. आता या वाक्यामध्ये नॉट नाही आहे, सो तुम्हाला इथं काय करावं लागेल? नॉट घ्यावं लागेल आणि तुमचं वाक्य होईल Shyam is not as tall as Ram, म्हणजे तो त्याच्या इतका उंच नाही. आणि मग कुठंतरी या अर्थाबरोबर ते वाक्य जुळतं. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही कम्पॅरेटिव्हचं positive वाक्य करू शकता. आता तुम्हाला मी एक सोडवायला एक्झाम्पल देते बघा. तुमच्यासाठी वाक्य आहे Priya is more beautiful than Riya. आता हे वाक्य तुमचं आहे, तुम्ही याचं उत्तर नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहाल असं अपेक्षित आहे. वाक्य आहे Priya is more beautiful than Riya. He comparative degree आहे, त्याची positive degree करून तुम्हाला, अ, जे कमेंट बॉक्स आहे त्याच्यामध्ये लिहायची आहे. Okay, thanks for watching this channel and please if you are new over here, please subscribe this channel and share with your friends. Thank you.